जय आदिवासी, जय राघोजी. आज इथं लातूरमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमच्या समस्त लातूर, बीड, परभणी, नांदेड म्हणजे मराठवाड्यातील आदिवासी महादेव मल्हार कोळ्यांचं इथं मुंडन आंदोलन झालेलं आहे. आणि यापूर्वीही गेल्या 8-15 दिवसाच्या कालावधीमध्ये जलसमाधी आंदोलन देवळा तसेच निलंग्याला झालेलं आहे. आणि हा आमचा आक्रोश आहे आदिवासी महादेव मल्हार कोळ्यांचा. आज मी देखील गीतांजली कोळी, मी धुळ्याहून आली, तसेच माझे समस्त महाराष्ट्रातून इथं समाजकार्य करणारे बांधव इथं उपस्थित आहेत. या बांधवांना सपोर्ट करण्यासाठी, कारण की संपूर्ण महाराष्ट्रभर आमच्या आदिवासी महादेव मल्हार कोळ्यांसहित ढोर टोकरे कोळ्यांवर सर्वांवर अन्याय होतोय की आम्हाला सुलभपणे 1950 पूर्वीच्या पुराव्याच्या आधारे STचे प्रमाणपत्र म्हणजे अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळत नाही, वैधता मिळत नाही आणि यासाठी आमच्या मुलांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. आदिवासी असून देखील आम्हाला प्रमाणपत्र मिळत नाही. आज आमचा सर्वात मोठा लढा आहे. आणि असं असताना दुसरे जे 25 जे आमदार आहेत ते खरे आरक्षण चोर आहेत. ते आमच्या आरक्षणावर ते निवडून येऊन आम्हाला बोगस महिन्यांचं षडयंत्र करून मूळ जे आदिवासी आहेत, कोळी हे मूळ आदिवासी आहेत, कोळी ही मुख्य जमात आहे आणि त्याच्या पोट जमाती टोकरे, ढोर, मल्हार, महादेव कोळी आहेत, त्यांना सुलभपणे प्रमाणपत्र मिळावे ही आमची मागणी आहे. वैधता प्रमाणपत्र मिळावे ही आमची मागणी आहे. आणि असं असताना काही विरोधक 25 आमदार तसेच काही संघटना चालक तसेच पुण्याचा RTI आयुक्त राजेंद्र भारुड याने मुख्यमंत्र्यांसोबत लागलेल्या मीटिंगमध्ये आम्हाला बोगस बोलून समाजाचा अपमान केला आणि त्या भारुडवर निलंबनाची कारवाई व्हावी ही देखील आमची प्रमुख मागणी आहे. त्या विरोधात मी कालच आता सह्याद्री अतिथीगृहाच्या इथं मलबार हिलवर डॉक्टर राजेंद्र भारुड याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. त्याचप्रमाणे बोगस बोलणारा लक्की जाधव तसेच आमदार लहान मटे याच्यावर देखील गुन्हा दाखल केलेला आहे. आणि या माध्यमातून समस्त महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील आम्ही समस्त आदिवासी टोकरे, ढोर, मल्हार, महादेव कोळी बांधव जो आम्हाला बोगस बोलेल, जो आमचा अपमान करेल समाजाचा, त्याच्यावर आम्ही गुन्हा नोंदवणार आहोत आणि तो गुन्हा नोंदवला गेलेला आहे मुंबई येथे. आता ह्या ज्या बोगस बोलणाऱ्यांनी त्यांनी ध्यानात ठेवावं, जर आमच्या आदिवासी कोळ्यांना जर तुम्ही बोगस बोलणार तर तुमची रवानगी ही तुरुंगात केल्याशिवाय आम्ही आदिवासी कोळी बांधव शांत बसणार नाही. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी.